नमस्कार. आता रागावलेला महिपत हा विचार करत असतो, आता काहीही करून मला आता निघावंच लागेल. आणि महिपत हा आता कोर्टात येतो. आता तो जेलमध्ये येऊन प्रियासमोर येतो आणि प्रियासमोर एक चिठ्ठी धरतो आणि चिठ्ठी दाखवत प्रियाला म्हणतो, बघ ही चिठ्ठी बघ आणि यावरती किती नावं आहेत बघ, ही नावं बघ आणि त्यांच्यासमोर काय काय केलं आहे ते बघ, त्यांच्या नावावर कशा पद्धतीच्या मी पुल्या मारल्या आहेत ते बघ. आता प्रिया घाबरलेली असते. घाबरलेली प्रिया ही आता व्यवस्थित चिठ्ठी बघत असते आणि चिठ्ठीवरील नावं बघते आणि त्यावरील पुल्या बघते. आता सगळी नावं बघून झाल्यावर खाली प्रियाचं नाव असतं आणि त्यावरती पुली नसते. प्रिया आता प्रश्नार्थक नजरेने महिपतकडे बघत असते. आता महिपत बोलतो, तुझ्या लक्षात येतंय का, एवढा सगळ्यांनी माझ्या वाटेत अडथळा आणला, त्यांना मी पुली मारून वरती पोचवलंय. आता तुझी पाळी आहे, तुलासुद्धा मी सोडणार नाही. तू माझ्या मुलीच्या विरोधात साक्ष दिली आहेस आणि त्यामुळे माझ्या मुलीला शिक्षा झालेली आहे आणि हे मी कदापि विसरू शकत नाही. आणि एक गोष्ट लक्षात घे, आता मी तुझ्या नावावर पुली मारत आहे. हे ऐकल्यावर प्रिया खूपच घाबरते. आता महिपत बोलतो, पण एक गोष्ट लक्षात घे, तुझ्या नावावर मी पुली तेव्हाच मारणार ज्या वेळेला मी अर्जुन आणि सायलीच्या नाकावर टिचून माझ्या मुलीला परत घरी घेऊन जाणार, त्यावेळेला तुझ्या नावावर पुली मारणार आणि तुला संपवणार. आता हे ऐकल्यावर प्रिया खूपच घाबरलेली असते. आता महिपत तिथनं निघून गेलेला असतो. तर इकडे प्रताप, अर्जुन आणि अस्मिता तिघंजणं गप्पा मारत असतात. आता अस्मिताला एक प्रश्न पडलेला असतो, माझी मम्मा आता सायलीचा रागराग करते, सायलीबद्दल तिच्या मनात एवढं काही आहे, तिचं हे सगळं मन आपण कसं बदलायचं, असा अस्मिताला प्रश्न पडलेला असतो. ती आता अर्जुन आणि प्रतापसमोर तो प्रश्न मांडते. आता दोघंही विचार करतात. त्यावेळी अर्जुन म्हणतो, एक गोष्ट लक्षात घ्या, मम्मा जरी सायलीच्या विरोधात असली ना तरी तुम्हा दोघांच्या एक गोष्ट लक्षात येते का, सायलीला कोणी काही बोललं तर ते मम्माला बिलकुल आवडत नाही. त्यामुळे आपण एक काम करूया, तुम्ही दोघांनी मिळून फक्त आता सायलीला त्रास द्यायचा, सायलीला बोलायचं, सायलीच्या विरोधात जायचं, म्हणजे काय होईल, आता तुम्ही जर सायलीच्या विरोधात गेलात ना तर ते मम्माला बिलकुल आवडणार नाही, मम्मा तुम्हाला बोलेल आणि मम्माचं सायलीबद्दलचं मत जे काही आहे ते बदलून जाईल. असा या तिघांचा प्लॅन झालेला असतो. आता तिघंही त्या प्लॅनसाठी तयार होतात आणि आपापले हात पुढे करतात आणि एकमेकांच्या हातावर टाळी देत असतात. ते सगळं चाललेलं असताना तिथे अचानक सायली येते. सायली ते सगळं बघते आणि म्हणते, काय झालं, तुम्ही तिघं असं का करतायत, तिघंही एकमेकांच्या हातावर ठेवून नक्की काय ठरवताय मला सांगाल का? त्यावेळी सायलीला आता हो हो म्हणून सांगितलं जातं आणि आता ठरल्या प्लॅनप्रमाणे आता अस्मिता ही सायलीकडे येते आणि सायलीला खूप काही बोलू लागते. सायलीला म्हणते, तुझ्या एक गोष्ट लक्षात येते का, तू या घरात आलीस आणि या घराचं वाटोळं केलंस. अगं तुझ्यामुळेच माझी वहिनी, तुला माहिती आहे ना प्रिया, प्रिया आतमध्ये गेलेली आहे आणि मला ते बिलकुल आवडलेलं नाही. तू कशी काय ह्या घरात शांत राहू शकतेस आणि तू सगळ्यांचं मन जिंकलं असशील, पण एक गोष्ट लक्षात घे, तू माझ्या मनात कधीच जागा करू शकत नाहीस. आता हे सगळं कल्पना ऐकत असते. कल्पनाला अस्मिताचं हे बोलणं बिलकुल आवडत नाही आणि कल्पना जाते आणि अस्मिताचं थोबाड फोडते आणि म्हणते, एक गोष्ट लक्षात घे, सायलीला कोणी काही बोललेलं मला आवडणार नाही आणि तू सायलीवर जे आरोप करत आहेस ते सगळे खोटे आहेत. असं बोलून कल्पना खूप काही अस्मिताला सुनावत असते. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.